हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. Hukumachi Rani ही या मालिकेच्या नवीन आलेल्या प्रोमोनुसार आपल्याला पाहायला मिळेल. इकडे इंद्रा आणि राणी दोघे मिळून आबा आणि मालती यांच्यामधला संवाद कसा पुन्हा चालू होईल आणि त्यांच्यामधला दुरावा कसा कमी होईल याचा प्रयत्न करत असतात. याच उलट उर्मिला आणि विक्रांत हे दोघे त्यांच्यातला दुरावा कसा वाढेल आणि आपला फायदा कसा करून घेता येईल याच्यासाठी प्रयत्न करत असतात. इकडे राणी आबांना समजवत असते तर इंद्रा मालतीला समज समजवत असतो, पण कोणीच समजून घेण्यासाठी तयार नसतं. मग शेवटी आबा थोडंफार ऐकतात. तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, यापुढे राणीला जर काहीही झालं तर त्यासाठी संपूर्णपणे मालती. हे ऐकल्यावर घरात सगळेच आश्चर्याने आबाकडे बघायला लागतात. अजून देखील आबा आणि मालती एकमेकांशी बोलत नाहीयेत म्हटल्यावर इंद्रा राणी ठरवतात की आता आपण काहीतरी युक्ती लढवायची आणि या दोघांना पुन्हा एकत्र आणायचं. राणी मात्र खूपच जास्त एक्सायटेड असते आणि ती कामाला देखील लागते. ती चांगल्या पद्धतीने इनिशिएटिव्ह घेत असते. परंतु इंद्रा मात्र आता हार हार मानतो. तो तो म्हणतो की मला हे करायला जमणार नाही आणि तो तिथून निघून जातो. आता राणीची अशीच अर्धवट साथ सोडून तो जाणार का की पुन्हा राणी त्याला काहीतरी करून आबा आणि मालतींना एकत्र आणण्यासाठी म्हणवणार, हे पाहणं रंजक ठरणार आहे. Hukumachi Rani ही या मालिकेचं सध्याचे ट्विस्ट खूपच छान आहेत आणि येत्या काही भागांमध्ये आपल्याला इंद्रा राणीची लव्ह स्टोरी देखील बघायला मिळणार आहे. त्यामुळे एकही भाग तुम्हाला मिस करायचा नाहीये आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.